ताई पक्षानं तुमच्याकडे खुलासा मागितला यांच्याबद्दल वादग्रस्त विधान केलं असं पक्षाचं म्हणणं होतं आणि सात दिवसात mm. खुलासा द्या असं पत्र तुम्हाला नंतर आज तुम्ही खुलासा दिला पण तुम्ही पक्षालाच खुलासा करण्याचं सांगितलंय की काय नेमकं विधान आहे कुठल्या विधानावर काय खुलासा केलाय तुम्ही आज पत्र काय दिले एक लक्षात घ्या मला पक्षाकडनं खुलासा पत्र मागवण्यात आलं त्या पत्रामध्ये मला विचारणा करण्यात आली होती की राज्य महिला आयोगाच्या अध्यक्षा व पक्षाच्या प्रदेश अध्यक्षा यांच्या बाबत मी माध्यमांवर वक्तव्य केलं त्या वक्तव्याबाबत तुम्ही खुलासा करावा आणि तुमच्यावर पक्षभंग पक्षात शिस्तभंग का कारवाई करू नये असं विचारण्यात आलं सात दिवसाची मुदत देण्यात आली होती कायद्यानुसार मी सात दिवसाच्या आत कालच त्यांना कायदेशीर खुलासा पत्र च उत्तर पाठवलेलं आहे त्या पत्रामध्ये कुठेही कोणतं वक्तव्य याचा संदर्भ नाही एक राज्य दोन राज्य महिला आयोग संविधानिक पदाचा एक स्वतंत्र विभाग आहे आणि राज्यमंत्री पदा दर्जाचा ते आ, महिला आयोग राज्य महिला आयोग आहे आणि पक्षाच्या ज्या प्रदेशाध्यक्ष आहेत त्यांच्याबद्दल तर मी कुठलंही वक्तव्य केलेलं नाहीये एवढंच की राज्य महिला आयोगाच्या अध्यक्ष या पक्षाच्या कार्यकर्त्या असल्यामुळे ती जी काही विचारणा जी काही वक्तव्य सांगितलेली आहेत ती त्या पत्रामध्ये नमूद नाही मध्ये जे डॉक्टर संपदा मुंडे हिच्या यांच्या आत्महत्या प्रकरणी राज्य महिला आयोगाने जे काही वक्तव्य केलं त्याच्यामुळे महाराष्ट्रात संपूर्ण आई माता भगिनींमध्ये जनतेमध्ये असंतोषाचं वातावरण निर्माण झालं त्याच अनुषंगाने तोच राग तोच असंतोष हा पक्षावर सुद्धा झाला त्या पक्षाच्या पदाधिकारी असल्यामुळे त्याच्यामध्ये मी ला जाऊन जेव्हा पीडिताच्या कुटुंबाशी माननीय अजितदादा जे पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष आहेत यांच्या संवाद दिल्यानंतर आयोगाच्या मताशी सहमत नाही असं त्यांनी जे सांग मत मांडलं किंवा त्यांनी जो त्यांच्याशी बोलले तेच मत मी पुढं सांगितलं याच्या पलीकडे मी प, पक्षाची प्रवक्ता म्हणल्यानंतर राष्ट्रीय अध्यक्षांचं आदेश त्यांच्या सूचना या मी लोकांपर्यंत पोहोचवणं हे माझं पहिलं प्रथम कर्तव्य आहे त्यामुळे मी कुठेही कुणालाही वाईट वक्तव्य केलेलं नाही असा खुलासा मी त्यांना कायदेशीर दिलेला आहे दादांना तुम्ही भेटला सकाळी तर काय नेमकं याच्यामध्ये चर्चा झालेली आहे जे काही प्रवक्ते पदावरून तुम्हाला काढून टाकण्यात आलेलं आहे त्याबाबत दादांना काय सांगितलेलं दादा याची कल्पना होती याची कल्पना माननीय राष्ट्रीय अध्यक्ष अजित दादा यांना नव्हती जी काही पक्षामध्ये कार्यप्रणाली असते की बाबा नवीन पदा प्रवक्त्यांची निवड होत असताना हे खरं आहे की त्याच्यामध्ये माझ्या सह आमदार अमोल भाऊ मिटकरी माझ्या सहकारी भगिनी वैशालीताई नागोडे आम्हाला स्थान देण्यात आलं नाही याच संदर्भामध्ये आम्ही अजितदादांकडं हे सगळं का देण्यात आलं नाही काय आमचं चुकलं याच्यासाठी दादांकडे दिलेलं आहे काल मी जेव्हा पक्ष कार्यालयात भेटायला गेले सात वाजता दादा तिथे नव्हते परंतु मी तातडीने तिथनं निघून माननीय अजितदादांची माझी भेट झाली मला ज्या काही गोष्टी त्यांना सांगायच्या आहेत त्या मी त्यांना सांगितल्या त्यांनी मला बाकीच्या ज्या काही गोष्टी आहेत त्याही सांगितलेल्या आहेत आणि आता माननीय अजितदादा याच्यामध्ये स्वतः लक्ष घालून पुढील कारवाई करतील तुम्हाला त्याची जे काही कारवाई आहे दादानी सांगितलेलं आहे की माझ्याकडं आत्ता माध्यमाच्या ह्याच्यातनं मिळालेलं आहे मी तुला जे काही हे याच्यामध्ये करायचं आहे ते तुला सांगतो आता नेमकं काय झालंय आज आणि उद्या शेवटचा दिवस आहे नगरपालिका आणि नगर, नगर परिषदच्या अर्जाचा ते अर्ज जर वेळ संपली तर उमेदवारांची व्हॅलिडिटीचा प्रश्न असतो त्याच्यामुळे ह्या दोन दिवस झाल्यानंतर अजितदादा त्याच्या बाबतीत काय करणार आहेत किंवा काय आहे त्या गोष्टी आम्हाला सांगतील दोन दिवसात अजितदादा कळवतो म्हणले नाही ना कळवतो म्हणले नाही मी बघतो आणि मी करतो काही गोष्टी आहेत की मी ते तुम्हाला तुमच्या समोर या अंतर्गत पक्षाच्या गोष्टी नाही सांगू शकत परंतु अजितदादांपर्यंत कानावर घातले की आमची काय चूक झाली की जेणेकरून आम्हाला निवड निवडमध्ये स्थान देण्यात आलं नाही एवढा ही एवढी माझी मागणी एवढं माझं म्हणणं मी दादांपर्यंत पोहोचवलेलं आहे पत्रात जे मेन्शन तुम्ही असं कोणतं विधान आहे नाही ते काय पक्ष विचारू शकतो शेवटी कायद्याने विचारणार आहे ना मी ज्या वक्तव्यावर वक्त, वक्त तुम्ही मला खुलासा मागताय ते वक्तव्य त्याच्यामध्ये नमूद नाही एवढाच विषय त्याच्यामुळे तुम्ही कोर्टासारखी हेरिंग अजिबात चालवू नका त्या गावात ज्या काही गोष्टी आहेत ज्या काही मागायच्या आहेत तेही मला मागताना कायदेशीर मागणार मीही त्यांना देताना प्रवक्ते पद गेलं मला तुर्तास एवढंच सांगायचंय की माझ्यावर किंवा अमोल मिटकरी भाऊंवर किंवा वैशाली वैशालीवर जे काही करण्यात आता आलेलं आहे त्याच्या घडामोडी सात ते आठ महिन्यापासूनच सुरू झाल्या होत्या mm. आणि ठीक आहे तो सगळा लेखाजोखा त्या सगळ्या कुरघुड्या त्याचे सगळे नीट पुराव्यासह हो, मी अजितदादांसमोर ठेवीन आठ महिन्यापासून तुम्हाला आता दुसऱ्या पक्षाकडनं पण ऑफर आल्या महानगरपालिका अगदी तोंडावर बोलतो का ठाकरे बोल गटाकडून सुषमाने तुम्हाला विचारलं गेल्या शिंदेकडनं विचारणा झाली काय या सगळ्या गोष्टीमध्ये या सगळ्या राजकारणातल्या कुरघुडीच्या या प्रकरणामध्ये एक चांगली गोष्ट माझ्या लक्षात आली की या राजकारणामधले काय पक्ष काही पक्ष काही का नेते हे खरंच चांगले आहेत कारण का काम करणाऱ्या कार्यकर्तीला लोकप्रतिनिधीला आज माझ्यासारख्या महिलेला कार्यकर्ती भगिनीला उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्याकडनं विचारणा करण्यात आली शिंदे साहेब शिवसेना यांच्याकडनं विचारणा करण्यात आली भाजप आहे म्हणजे चांगल्या काम करणाऱ्या कार्यकर्त्याच्या सोबत का, काही नेते अत्यंत खमकेपणे पाठीशी उभे राहतात याचा मला प्रत्यय आला परंतु त्यांनी जी काही मला विचारणा केली त्याच्यावर माझा कोणताही अजून विचार नाही मी सध्या राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीची नगरसेविका आहे माजी प्रवक्ता आहे आणि आता सगळ्यात मोठं पद दादांची कार्यकर्ता म्हणून आहे त्याच्यामुळे मला आणि तुमच्यामध्ये बोलण्यासाठी आता कुठल्याही ज्यांना आमचं काम आवडत नाही किंवा थांबवायचंय त्या लोकांचं आमच्यावर बंधन राहणार नाही विचारणा झालेली आहे शिंदे सांगितलं ना तिन्ही पक्ष सांगितले भाजप जे काही माझे बंधू आहेत तिथं त्यांची ती विचारणा आहे चाकणकर यांच्यावर बोलणं थांबव मी चाकणकरांवर बोलतच नव्हते मी राज्य महिला आयोगाचा जो काही त्यांनी त्यांनी स्वतःहून वक्तव्य केलं होतं जो महाराष्ट्राच्या जनतेचा रोष होता तो रोष बोलला माझं चाकणकरांशी बांधाला बाण नाही आणि सगळ्यात महत्वाचं मी निवडणुका लढवणारी कार्यकर्ता आहे निवडणूक लढाई करून जिंकणारी कार्यकर्ता आहे त्यामुळे चाकणकर हा विषय माझ्या माझ्या राजकारणामध्ये कधीच नव्हता ज्या काही माझी पक्षाशी वक्तव्य होती ती फक्त सगळ्यांना समान न्याय मिळण्यासाठी माझ्या आमच्यासाठी होती कोणाची रेष पुसण्यासाठी नव्हती तुमचा भेटीनंतर महिला रोष कमी झालाय का कारण तुम्ही दोन तीन दिवसापासून काही बोललेलं नाही त्याच्यापूर्वी खूप सगळ्या टीका त्या सगळ्या वक्तव्यावर करत होता मात्र अजून ती टीका बंद झालेली दिसते दोन दिवस मी ही सगळी लढाई लढत असताना माझ्याच लोकांनी मला विचारलेलं की तुझ्याकडे संयमाची लढाई करण्याची हिंमत आहे का म्हणून तो संयमची संयमाची लढाई सुद्धा मला लढण्याची जिंकण्याची हे असल्यामुळे दोन दिवस मी आपल्या अशी माध्यमाशी संवाद साधला नाही परंतु आज सगळ्या सगळ्या ज्या काय घडामोडी आहेत ते बोलण्यासाठी मी तुमच्याशी आले आणि मी तुम्हाला तुमचे फोन उचलून सांगतच होते की मी तुमच्या समोर बोलणार आहे तर मी बोलत असताना मेळा पुराव्यानेशी जे खरंय ते बोलायचंय विनाकारण काहीतरी तयार करायचं कोणतरी महिला आणायची क्रिएट करायचं कुठल्या तरी नेत्याकडनं कोणाला तरी फोन लावून आपल्याच कार्यकर्त्यांवर गुन्हे दाखल करण्यासाठीची कुरघुडी करायचं ही मला गरजच नाही या गोष्टीची राज्य महिला आयोगाच्या अध्यक्षांच्या राजीनाम्याच्या मागणीवर अजून देखील तुम्ही ठाम आहात महाराष्ट्राची जनता ठाम असेल तर मी त्यांच्या सोबतच आहे मी महाराष्ट्राच्या हाताला हात धरून एक पाऊल त्यांच्या पुढे सोबत आहे ना ना जाएं ना जाएं ना जाएं। एक लक्षात घ्या त्यांनी जे वक्तव्य केलं मी तेव्हाही सांगितलं की त्यांनी खरं राज्य महिला आयोगाच्या अध्यक्ष ज्या काही बोलून गेल्या होत्या त्याची दिलगिरी व्यक्त करायला पाहिजे होती पीडिताच्या कुटुंबाच्या समाधानासाठी त्यांचं लेकर लेकरू गेले म्हणून त्यांनी ते नाही केलं रुपाली पटेल दोन दिवस बोलली नाही म्हणून महाराष्ट्रातली आंदोलनं थांबलीत का त्यांच्या विरोधातली तर नाही ती आंदोलन ना चालू आहेत त्याच्यामुळे मी महाराष्ट्रातल्या जनतेसोबत अन्यायाच्या विरुद्ध न्याय देण्यासाठी आधीही उभी होते आजही राहणारे आणि उद्याही आहे सर... खुलासा केले खुलासा केलाय की अजित पवारांना देखील हे पटलं नव्हतं तुम्ही पीडित सगळं जो वाद सुरू झाला ना तो फैटन प्रकरण माधवी नाही रुपाली चाकणकरांना ना, फैटनमध्ये वक्तव्य केलं त्यानंतर तुम्ही पीडित कुटुंबाला भेटला अजितदा फोन लावला तुम्ही आजच्या पत्रात असं सांगताय की अजित दादांनी देखील नाराजी व्यक्त केली होती अजितदादा पक्षाचे अध्यक्ष आहेत रुपाली चाकणकर दादा ऐकत नाहीत का आता एक लक्षात घ्या पक्षामध्ये राष्ट्रीय अध्यक्ष यांच ऐकलं जातं आता कोण ऐकत नाही का नाही हा माझा बघण्याचा विषय नाही परंतु त्या पीडिताच्या कुटुंबाला राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष त्यांच्या दुःखात सोबत आहे आणि त्या पीडिताला न्याय देण्यासाठी आम्ही त्यांच्या बरोबर आहोत हे जे काही संवाद होता हा माननीय अजितदादांनी खुद्द पीडिताशी साधला होता प्रकरण आहे त्याच्यानंतर वैष्णवी आता संपदा मुंडेंचं प्रकरण या तीनही प्रकरण आणि अनेक महाराष्ट्रातले झालेले जे प्रकरण आहेत त्या सगळ्या प्रकरणात रुपाली चाकणकरांचा महाराष्ट्राने राजीनामा मागितला त्यांना राजीनामा द्यायला लावला नाही त्यांनी आतापर्यंत केलेल्या वक्तव्याचा खुलासा मागितला नाही तुम्ही एक वक्तव्य त्यांच्या विरोधात केलं आणि तुम्हाला खुलासा मागितला अजित पवार किंवा पक्ष दोन रुपालीपैकी एकीला न्याय देत आहे आणि एकीला असह्य आहे किंवा दोन पैकी कोणाला पाठिंबा देत आहे असं मला वाटतंय तुम्ही, तुम्ही हा प्रश्न खरं प्रांत अध्यक्ष सुनीलजी तटकरे साहेब यांना विचारायला पाहिजे जे काही आयोगाच्या बाबतीत तुम्ही वैष्णवी हगवणे प्रकरण सांगताय बिसे ताईचं प्रकरण सांगताय आपल्या डॉक्टर संपदात प्रकरण सांगतात या बाबतीतल्या ज्या काही आयोगाच्या कामकाजीमध्ये ज्या त्रुटी राहिल्या चुका झालेल्या आहेत त्याच्या संदर्भातला जाप किंवा खुलासा हे मागलो काम माननीय प्रांताध्यक्ष सुनीलजी तटकरे साहेबांचं आहे त्याच्यामुळे मग ह्याचं उत्तर ते देऊ शकतात पण तुमच्याकडे राजी, तुमचा राजीनामा किंवा तुम्हाला राजी त्या प्र, प्र, प्रवक्ता पदावरून हटवणं असू दे किंवा स्टार प्रचारकांची देखील आधी त्यांच्या रुपाली तुम्� चावणकरांच नाव येणं हे सगळं जरी असलं तरीही एका रुपालीला पाठिंबा देत आणि दुसऱ्या रुपालींना कुठेतरी पाठिंबा न दिल्यासारखं तिच्यावर कारवाई केल्यासारखं दिसते असं वाटतंय का पक्ष किंवा माझं कच्चीकरण होणार नाही मी तुम्हाला पुन्हा सांगते की नाही मला प्रवक्त्यापदी फेर निवड दिली तरी मी निवडणुका लढणार आहे जिंकणार आहे आणि माझं लोकप्रतिनिधित्व लोकांनी स्वीकारले लोकांच्या प्रेमावर त्यांच्या कामावर मी उभी आहे त्याच्यामुळे कु पक्षाला किंवा प्रांत अध्यक्षांना कुणाला कौल द्यायचा आहे तो त्यांच्या अधिकारातला विषय आहे तुम्हाला असं वाटतं का की त्यांना जास्त भाव दिला जातो आणि आपल्याला ले कमी लेखला जात मला मला भाव पण खायची गरज नाही आणि काय नाही कामानुसार मी माझा स्वाभिमानाची मान नेहमी उंच ठेवते हो त्याच्यामुळे मी ते असला भाव आणि मग एक नाही लक्ष देतो हा येस तोही माझ्यावर गुन्हा दाखल करण्यात आलाय मग मी आधीच्या पक्षामध्ये काम करत असताना लोकांना न्याय देत असताना अनेक गुन्हे अंगावर घेतलेले आहेत हा तर माझ्या घरातल्यांचा विषय होता आणि बेग बेज काय बे काय म्हणले तुम्ही बेकायदेशीर जमावबंदी जे तुम्ही म्हणताय ते पोलीस स्टेशन आहे याच पोलीस स्टेशनमध्ये जो वाद मिटला गेला तो दुसऱ्या दिवशी पी आय यांनी दाखल कसा करून घेतला तर सीपीला म्हणे वर्ण माला आलेला आहे कडनं अर्ज केला आणि अर्धा तसंच गुन्हा दाखल होतो जर त्यांच्या कायदेशीर प्रोसिजर काय सांगते जर त्यांच्याकडे अर्ज आला तर त्यांनी काल जे गुन्हे दाखल केले नव्हते हो त्या दोघेही पार्टीला बोलवायचे होते आणि दोन्ही गुन्हे दाखल करून घ्यायचे होते परंतुच पक्षातल्याच आमच्या नेत्याचा फोन गेल्यामुळे माझ्या घरातील लोकांवर गुन्हा दाखल करण्यात आला त्याचा जा मी त्यांच्याकडे गेले मलाही अटक करा म्हणून म्हणले पोलीस स्टेशन हे सार्वजनिक ठिकाण आहे कुणीही येऊ शकतं दाद मागायला दाद मागताना एक जण येतो दोन जण येतो का शंभर जण घेऊन येतात ते पोलीस स्टेशन त्याच्यासाठीच असतं तोही गुन्हा माझ्यावर जाणीव हेतू पुरस्पर दाखल करण्यात आलेला आहे ते मी आता त्याच्या म्हणजे तेच सांगते ना की पक्षातल्याच नेत्यांनी ज्यांनी फोन केलाय ते मी अजितदादांकडे सगळं पुरावेशी ठेवलेलं आहे कुठल्या माझा जन्मच माझा जन्मच लढण्यासाठी झालेला आहे त्याच्यामुळे येणारी महानगरपालिकेची निवडणूक मी लढणार आहे कसब्यामध्ये माझ्या सह पक्षाचे जास्त नगरसेवक कसे निवडून येणार याच्यासाठी आम्ही तीन वर्ष हो झालं काम करत आहोत त्याच्यामुळे येणाऱ्या निवडणुकीमध्ये माझा प्रभाग पंचवीस असेल किंवा प्रभाग सव्वीस असेल किंवा दोन्ही असेल या दोन्ही म्हणजे मनपा निवडणूक लढण्यासाठी मी आणि आमचे सर्व कार्यकर्ते पदाधिकारी सज्जेत आज तरी मी अजितदादांची कार्यकर्त्या म्हणून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या घडाळ घड्याळ या चिन्हावर लढणार आहे आणि जर तुम्हाला काही शंका असेल किंवा मला शंका असेल असं वाटलं तर मी तुम्हाला बोलवून सांगेल सांगेल ना निवडणुकीच्या आधी सांगावंच लागेल ना मी पुन्हा सांगते माझा इतिहास किंवा आपला इतिहास हा लढणाऱ्यांचा आहे आणि मी कामातन माझी रेष मोठी करत असते त्याच्यामुळे कोणी चुकीचं वक्तव्य केलं किंवा अन्याय केलं अन्याय केला तर मी रुपाली पाटील डोंबरे जी आधी होती ती त्याच पद्धतीने लढा देणारी आहे कोणाकडं पक्षा हो म्हणजे मी ऑलरेडी केलेली आहे यापूर्वी तुम्ही रुपाली चाकणकरांबद्दल एक नाव घेऊन बोलत होता मात्र आता तुम्ही सावध भूमिका घेतल्याचं दिसतय राज्य महिला आयोग वेगळा आहे चाकणकर तिथं अध्यक्ष आहेत आणि प्रदेश अध्यक्ष त्या आहेत त्याच्यामुळे त्या दोन्ही कोलॅप्सकडून जर कोणी कोंडीत पकडत असेल किंवा राजकीय कर जास्त प्रमाणात करत असेल तर आता ते जग नाव तुम्हाला माहितीये आहे म्हणल्यानंतर सतत मी घेण्यात काहीच अर्थ नाहीये